कर जोडून विनवितो तुम्हा, नका करू संसार श्रमा, नका गुंतू विषय कामा, तुम्ही आठवा मधुसूदना. तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा. नरदेह दुर्लभ जाना, शतवर्षाची गणना, तयामध्ये दुःख यातना, तुम्ही आठवा मधुसूदना. तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा. न लगे तीर्थाचे भ्रमण, न लगे दंडन मुंडन, न लगे पंचाग्नी साधन, तुम्ही आठवा मधुसूदन. तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा. हीच माझी विनवणी, जोडोनिया कर दोन्ही, शरण एका जनार्दनी, तुम्ही वासुदेव म्हणा अनुदिनी. तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा. रामकृष्ण हरी. प्रिय भाविकांनो, स्वागत आहे तुमचं Tuka Jhalase kalas या यूट्यूब चॅनलवर, जिथे भक्तीचा रंग तुमच्या हृदयाला स्पर्श करतो. आज आपण संत एकनाथ महाराजांचा वासुदेवाच्या रूपकातला मनाला भिडणारा आणि डोळे उघडणारा एक अभंग ऐकणार आहोत. हा अभंग भक्तीचा सोपा गहन मार्ग दाखवतो, जणू श्रीकृष्ण स्वतः आपल्याशी बोलतायत. चला, हा अभंग आणि त्याचा अर्थ समजून घेऊया. अभंग आणि त्याचा भावपूर्ण अर्थ. कर जोडून विनवितो तुम्हा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, नका गुंतू विषय काम, तुम्ही आठवा मधुसूदना. भावार्थ, संत एकनाथ महाराज हात जोडून विन विनवत आहेत, भाविकांनो, फक्त वासुदेव वासुदेव असं हृदयातून म्हणा. या जगाच्या तात्पुरत्या सुखामध्ये इंद्रियांच्या मायेत अडकू नका. त्याऐवजी मधुसूदन आपल्या श्रीकृष्णाला सतत आठवा. तात्पर्य, भक्ती हा रस्ता किती सोपा आहे. सांसारिक मोहात हरवण्यापेक्षा मन कृष्णाच्या नावात रमा.
नरदेह दुर्लभ जाना, शतवर्षाची गणना, त्यामध्ये दुःख यातना, तुम्ही आठवा मधुसूदना. हा मानवी जन्म दुर्मिळ आहे भाविकांनो. हा देह जास्तीत जास्त शंभर वर्षात, पण त्यात दुःख आणि वेदना यांचाच भरणा जास्त आहे. मग वेळ का वाया घालवता? मधुसूदनाला, आपल्या प्रभूला सतत जपा. तात्पर्य, हा जन्म म्हणजे ईश्वराची अनमोल देणी. दुःखाच्या सागरातून पार होण्यासाठी कृष्ण भक्तीचंच खरं सुख आहे. तीस तिसरं चरण आहे, नलगे तीर्थाचे भ्रमण, नलगे दंडन मुंडन, नलगे पंचाग्नी साधन, तुम्ही आठवा मधुसूदन. भावार्थ, प्रभूला भेटायला कशाला तीर्थयात्रा आणि कठोर तपश्चर्या, डोकं मुंडन किंवा पंचाग्नी साधनांची गरज नाही. फक्त हृदयात मधुसूदनाला आठवा, त्याचं नाव घ्या आणि तो तुमच्या जवळ येईल. तात्पर्य, बाह्य दिखावा नको, खरी भक्ती ही मनातून नाव जपण्यात आहे. चौथं चरण आहे, हेची माझी विनवणी, जोडोनी या कर दोन्ही, शरण एका जनार्दनी, तुम्ही वासुदेव म्हणा अनुदिनी. हीच माझी विनवणी, कळकळीची विनंती भाविकांनो, मी हात जोडतो, सांगतो, एका जनार्दनाला, आपल्या गुरुला किंवा प्रभूला शरण जा आणि रोज वासुदेव असं म्हणत राहा. हा अभंगाचा गाभा आहे. शरणागती आणि नामजप हाच खरा मार्ग. हा अभंग आपल्या हृदयाला भिडतो आणि नामस्मरणाचा अनमोल मार्ग दाखवतो. एकनाथ महाराज प्रेमाने सांगताहेत, हा जन्म अनमोल आहे, वाया घालवू नका. बाह्य अवडंबर नको, फक्त नामजप. भक्ती सोपी आहे, सर्वांसाठी खुली आहे. शरणागती हाच खरा मार्ग. सांसारिक मोह सोडा, प्रभूच्या स्मरणात रमवा. शरण एका जनार्दनी हे शब्द म्हणजे एकनाथ महाराजांचं हृदयातलं भावचिन्ह. हा अभंग आणि काकड आरतीमध्ये नामसप्ताहात कायम गायला जातो आणि मन भक्तीत न्हावून जातं. चला सगळे मिळून वासुदेवाचं नाव घेऊया. वासुदेव वासुदेव. आता आपण संत एकनाथ महाराजांच्या अभंगातील पहिल्या चरणाचा खोल अर्थ समजून घेणार आहोत. हा अभंग भक्तीचा सोपा पण हृदयाला भिडणारा मार्ग दाखवतो. जणू श्रीकृष्ण स्वतः आपल्याशी बोलतायत. कर जोडून विनवितो तुम्ही.
भावार्थ, मी दोन्ही हात जोडून तुमच्यासमोर प्रार्थना करतो आहे. बघा, जेव्हा एखादी वस्तू महत्त्वाची विनंती करायची असते तेव्हा माणूस फक्त बोलत नाही, तर त्याची सगळी देहबोली त्या विनंतीसाठी बोलते. हात जोडणे ही फक्त औपचारिकता नाही भाविकांनो, ती एक खोल भावनांची भाषा आहे. त्यात नम्रता आहे, कळकळ आहे आणि आपल्यासाठी असलेली खरी काळजी आहे. संत एकनाथ महाराज जणू आपले आजोबा, आपल्यातलेच एक साधे माणूस आपल्यासमोर हात जोडून उभे आहेत. ते कोणते सत्ताधीश नाही, आदेश देणारे नाही. त्यांचा हात जोडण्यात तुमच्या हालापेष्टांबद्दलचं दुःख आहे, तुमच्या भ्रमित अवस्थेबद्दलची काळजी आहे. तुम्ही इतक्या जवळ असूनही परमेश्वराकडे दुर्लक्ष करता, हे त्यांना सहन होत नाही. त्यांच्या या विनंतीत प्रेम आहे, जसं आई लहान मुलाला प्रेमानं समजावते, आणि त्यात गांभीर्य आहे, कारण ही नाटकाची गोष्ट नाही, ही तुमच्या आयुष्याची, तुमच्या आत्म्याची, तुमच्या मोक्षाची गोष्ट आहे. म्हणून ते इतक्या आर्ततेने, नम्रतेने सांगताय, मी तुमच्यासमोर हात जोडतो, माझी विनंती ऐका. तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, म्हणजे फक्त वासुदेव वासुदेव असं म्हणत राहा. आता प्रश्न येतो, नाही म्हटलं तर काय करायचं काय? इथं एकनाथ महाराजांनी सगळ्या तत्वज्ञानाच्या सगळ्या क्लिष्ट साधनांचा सोपा मार्ग सांगितलाय. ते म्हणतात, फक्त नाम घ्या, वासुदेव. हे नाव कोणाचं? त्या परमेश्वराचं, जो सर्वत्र वास करतो, जो तुमच्या हृदयात आहे, माझ्यात आहे, झाडात, दगडात, अगदी गाईच्या शेणात सुद्धा आहे. जसं लहान मूल घाबरलं तर आई बाबा त्या मन म्हणत, तसंच वासुदेव हे तुमच्या आत्म्याच्या आई बाबाचं नाव आहे. हे नाव घ्यायला विद्वान होण्याची गरज नाही, मंदिरात जाण्याची गरज नाही. तुम्ही शेतात काम करताय, गुरं चारताय, अंगण झाडताय, भाकरी करताय, तरी ओठांवर वासुदेव ठेवा. हा जपच तुमची साधना आहे, तुमचं सर्वस्व आहे. फक्त ही एकच गोष्ट करा आणि सगळं ठीक होईल. नको गुंतू विषय काम, विषय आणि वासना यांच्या जाळ्यात अडकू नका. आता एकनाथ महाराज आपल्या आयुष्याकडे डोळे उघडून बघायला सांगताय. म्हणजे काय?
चांगलं खाणं, कपडे, मधुर आवाज, सुखद स्पर्श या इंद्रियांच्या मागे लागणाऱ्या गोष्टी. आणि कामा म्हणजे त्यावरची तहान, त्यांना मिळवण्याची ओढ. या गोष्टी वाईट नाहीत, पण त्यात अडकून राहणं धोक्याचं आहे. जसं मासा चाऱ्याकडे पाहतो आणि काट्याला अडकतो, पण आपणही सांसारिक सुखांमध्ये अडकतो. पैसा, जमीन, घर, मुलाचं लग्न, शेतीचं पीक यासाठी किती धावपळ, किती चिंता. पण हे सगळं मिळालं तरी समाधान मिळतं का? नाही. इच्छा उगवते आणि हे चक्र कधीच थांबत नाही. हे चक्र तुमच्या शांतपणा, तुमचा आनंद हिरावून घेतं. म्हणून संत सांगतात, या जाळ्यात अडकू नका. हे सगळे येणार जाणार आहे. तुमचा खरा आनंद विसरू नका. तुम्ही आठवा मधुसूदना. मग विषय वासनांपासून सुटका कशी करायची? एकनाथ महाराज सांगतात, मधुसूदनाचं स्मरण करा. जसं तुम्ही आवडीच्या माणसाची आठवण काढता तेव्हा मन त्याच्याकडे लागतं, तसं मधुसूदनाला आठवा. मधुसूदन म्हणजे काय? जो तुमच्या मनातल्या राक्षसांचा नाश करतो. लोभ, क्रोध, मोह, ईर्ष्या हे सगळे तुमच्या मनाचा शांतपणा हरवतात. पण मधुसूदन या सगळ्या राक्षसांना मारून टाकतो. त्याचं स्मरण म्हणजे फक्त नाव नाही, तर त्याच्या प्रेमावर, सामर्थ्यावर विश्वास ठेवणं. राग येतोय, म्हणा, हे मधुसूदना, हा राग घेऊन जा. दुःख येतंय, म्हणा, हे मधुसूदना, तूच माझा आधार. हे स्मरण सतत चालू ठेवा. हीच तुमची खरी साधना आहे, तुमचा खरा मार्ग आहे. प्रत्येक क्षण तुम्ही त्यांच्यासोबत जगा आणि बघा सगळं कसं बदल. आता आपण संत एकनाथ महाराजांच्या अभंगातील दुसऱ्या चरणाचा खोल अर्थ समजून घेणार आहोत. हे चरण आपल्या आयुष्याचं सत्य उलगडतो आणि भक्तीचा अनमोल मार्ग दाखवतो. नरदेह दुर्लभ जाण. मानवी शरीर हे फार दुर्मिळ आहे, हे जाणून घ्या. संत एकनाथ महाराज आपल्याला एक खोल सत्य सांगतायत, नरदेह दुर्लभ जाण. हे मानवी शरीर, हे माणूसपण खूप दुर्मिळ आहे. भाविकांनो, हे फक्त वाक्य नाही, जणू मनाला जागा करणारा ठोका आहे. जरा विचार करा, शेतात हजारो बिया पेरल्या जातात, पण किती झाडं खरंच फुलतात, फळं देतात? फार थोडी. तसंच सृष्टीत चौऱ्याऐंशी लाख योनी आहे, किडे, मुंग्या, पक्षी, पशु, पण त्यातून हे मानवी शरीर मिळणं हे दैवयोगानं, पुण्यानं मिळालेलं आहे.
हे शरीर फक्त खाण्या झोपण्यासाठी नाही, तर एक विशेष कामासाठी मिळालेलं साधन आहे. जसं दुर्मिळ झेरॉक्स मशीन फक्त कागदाच्या गोळ्या फेकण्यासाठी वापरलं तर तो अपव्यय होतो, तसंच हे शरीर फक्त सुखासाठी वापरलं तर त्याचा अपमान आहे. हे शरीर म्हणजे आयुष्याची लॉटरी आहे. भाविकांनो, शतवर्षाची गणना. हा देह शंभर वर्षाचा आयुष्य क्रम पार करतो, पण तेवढा सुद्धा भरोसा नाही. कदाचित तुम्ही म्हणाल, बरे दुर्मिळ आहे, पण माझं आयुष्य लांब आहे, उद्या करीन. पण एकनाथ महाराज सांगतात, शतवर्षाची गणना. गणनावर म्हणजे काय, याचा अर्थ काय? दोन गोष्टी. पहिलं, हे शरीर शंभर वर्ष जगू शकतं असा समज आहे, पण खरंच किती जणांना एवढं आयुष्य मिळतं? आजार, अपघात, अनिश्चितता, एक क्षणसुद्धा भरोसा नाही. जसे शेतातलं पीक वाढलं, फुललं, पण एका रात्रीत पाऊस आणि कोरडपाटी नष्ट करतो. दुसरं, जरी शंभर वर्ष मिळाले तरी त्याची मोजदाद करा. त्यात किती सुख आहे आणि किती दुःख, चिंता, निराशा. शंभर वर्षाच्या तक्त्यात दुःखाचं ओझं जड आहे. म्हणजे फक्त जगणं म्हणजे आयुष्य नाही, त्यात काय भरलंय हेच खरं महत्त्वाचं. त्यामध्ये दुःख, यातना. आयुष्यात दुःख आणि यातनाच भरलेले आहेत. हे चरण आपल्याला आयुष्याची खरी तपासणी करत. संत एकनाथ महाराज सांगतात, या आयुष्यात काय आहे? दुःख आणि यातना. जरा तुमचं आयुष्य बघा. लहानपणी गृहपाठाचं दुःख, तारुण्यात नोकरी, पैशाची चिंता, लग्नानंतर कुटुंबाची जबाबदारी, मुलांची काळजी, म्हातारपणी आजार, दुर्लक्षाची वेदना. यात भर पडते निसर्गाच्या आपत्ती, अन्याय, प्रियजनांच्या नुकसानाची वेदना, शेतकऱ्याला पिकाची चिंता, कर्ज, फसवणूक, सगळं याच यादीत. आयुष्य हा दुःखाचा पूर आहे. आनंदाचे क्षण फक्त दोन आठवड्याचा पाऊस आणि बाकी सगळं उन्हाळा. हे सत्य झाकता येत नाही. यावर उपाय करायचा हवा. तुम्ही आठवा मधुसूदन. मग दुःखातून सुटका कशी करायची? एकनाथ महाराज एकच उपाय सांगतात, मधुसूदनाचं स्मरण करा. हा फक्त विचार नाही, तर व्यावहारिक उपाय आहे. जसं तीव्र वेदनेत डॉक्टर वेदनाशामक इंजेक्शन देतो, तसंच मधुसूदनाचं स्मरण हे आयुष्याच्या दुःखाचं वेदनाशामक आहे. शेतात पाऊस पडला, पीक बुडेल म्हणून चिंता. म्हणा, हे मधुसूदना, ही चिंता तुझ्यावर सोपवतो.
घरात वाद झाला, मन दुखावलं, म्हणा हे मधुसूदना, हे दुःख तू घे. आजार आला, हे मधुसूदना, तूच माझा वैद्य. हा पळ काढणं नाही, हा दुःखाला तोंड देण्याचा, त्यावर मात करण्याचा सामर्थ्यवान मार्ग आहे. हे स्मरण तुम्हाला शक्ती देतं, सांगते की तुम्ही एकटे नाही. तुमच्या या दुर्मिळ दुःखमय प्रवासात मधुसूदन तुमचा साथी आहे. त्याच्याशी बोला, त्याचं स्मरण करा आणि हा आयुष्याचा खरा सार्थक प्रवास पूर्ण करून घ्या. आता आपण तिसऱ्या चरणाला स्पर्श करणार आहोत. संत एकनाथ महाराज यांच्या अभंगातील तिसऱ्या चरणाचा खोल अर्थ समजून घेऊया. हे चरण आपल्याला बाह्य अवडंबरातून बाहेर काढतो आणि भक्तीचा सोपा मार्ग दाखवतो. नलगे तीर्थाचे भ्रमण, तीर्थक्षेत्रांची भटकंतीची गरज नाही. संत एकनाथ महाराज आपल्या एका मोठ्या भ्रमातून बाहेर काढतात. आपल्याला मनात असं असतं, ईश्वराला भेटायचं तर गंगा, यमुना, काशी, प्रयाग, रामेश्वरला भटकावं लागेल. पण संत म्हणतात, न लगे, तीर्थयात्रेची गरजच नाही. का? दोन कारण. पहिलं, व्यावहारिकता. गावातला शेतकरी जो कष्ट करतो, ज्याच्यावर कुटुंबाची जबाबदारी आहे, तो हजारो कोस कसा जाणार? त्याच्याकडे पैसे नाहीत, घर सोडता येत नाही. मग ईश्वर फक्त श्रीमंतांसाठी आहे का? नाही. संत एकनाथ महाराज सांगतात, ईश्वर सगळ्यांसाठी आहे, म्हणून त्याचा मार्ग सगळ्यांसाठी सोपा आहे. दुसरं, आध्यात्मिकता. तीर्थयात्रेचा खरा हेतू काय? मन शुद्ध करणं, ईश्वराचं ध्यान करणं. पण मनात लोभ, क्रोध असेल तर गंगेत स्नान केलं तरी पाप धुतलं जाणार नाही. पण मन जर शुद्ध असेल, स्मरण चालू असेल, तर तुमचं घर, तुमची शेती, तुमचं अंगण हेच तीर्थक्षेत्र आहे. जिथे तुम्ही उभे आहात तीच पवित्र भूमी. तीर्थक्षेत्राची ऊर्जा मन शांत करण्यासाठी वापरा. नलगे दंडन मुंडन. दंड उगारण्याची किंवा डोकी मुंडण्याची गरज नाही. इथे संत एकनाथ महाराज बाह्य अवडंबरावर जोरदार प्रहार करतायत. समाजात समज आहे, साधू व्हायचं तर डोकं मुंडावं, भस्म पासावं, दंड उचलावा. पण संत एकनाथ महाराज सांगतात, न लगे, हे सगळं दाखवले आहे, ढोंग आहे. दंडन म्हणजे शरीराला त्रास देणारी तपश्चर्या.
उपवास, एक पायावर उभं राहणं, बर्फात बसणं, यात काय अर्थ? शरीर हे देऊळ आहे, त्याची काळजी घ्या. त्याला छळण्यात काही साध्य होत नाही. जर शरीरच कमजोर झालं तर भक्ती कोण करणार? आणि मुंडन, डोकं मुंडलं म्हणून मनातला अहंकार, लोभ निघून जातो का? नाही. खरं मुंडन म्हणजे मनातल्या वाईट विचारांचे केस काढणं. बाहेरून साधू दिसण्यापेक्षा अंतरंगी साधू व्हा. न लगे पंचाग्नी साधन. पंचाग्नीसारख्या कठीण साधनेची गरज नाही. आता संत एकनाथ महाराज सर्वात कठीण बाह्य अवडंबर नाकारतात, पंचाग्नी साधन. याचा अर्थ काय? चटक्यांच्या उन्हात चारही बाजूंनी अग्नी लावून वर सूर्य तापत असताना तप करणं हे फार कठीण पण सिद्ध साधकाचं काम आहे. पण संत म्हणतात न लगे. का? कारण साधनेत अहंकार आहे. मी एवढं कठीण तप करू शकतो असा अहंकार. यात ईश्वराची पूजा नाही, अहंकाराची पूजा आहे. आणि सामान्य माणसांसाठी त्याला कुटुंब, जबाबदारी आहे, हे शक्यच नाही. मग त्याला ईश्वराची संबंध तुटणार का? नाही. ईश्वर न्यायी आहे. तो शेतकऱ्याला, गृहस्थाला त्याच्या कामापासून दूर नेत नाही. तुम्ही आठवा मधुसूदन. मग काय करायचं? संत एकनाथ महाराज एकच सोप्या पण सर्वश्रेष्ठ उपाय सांगतात, मधुसूदनाचं स्मरण करा. तीर्थयात्रा, दंडन, मुंडन, पंचाग्नी साधन हे सगळं बाहेरचं आहे, पण ईश्वर तर त्याच्या अंतरंगात आहे. मग बाहेरच्या गोंधळात का पडता? जसं झोप येत नाही तेव्हा गादी बदलण्यापेक्षा मन शांत करावं, तसंच जिथे आहात तिथे काम करताना मधुसूदनाचं नाव जपा. यासाठी पैसे, प्रवास, यातना काहीच लागत नाही. गरीब, अनपढ, आजारी माणूस सुद्धा हे करता येतं. हे स्मरण ही खरी तीर्थयात्रा आहे, खरं तप आहे, खरं मुंडन आहे. कारण यात तुमच्या वासना, अहंकार जळून भस्म होतात आणि शुद्ध आत्मा उरतो. संत सांगतात, बाहेरच्या गोंधळात पडू नका, अंतरंगाकडे वळा. हाच सोपा सरळ रस्ता आहे. चला तर आता अंतिम चरणाकडे जाऊया. संत एकनाथ महाराज यांच्या अभंगातील चौथ्या आणि अंतिम चरणाचा खोल अर्थ समजून घेऊ.
हे चरण सगळ्या शिकवणींचा सारांश सांगतो आणि भक्तीचा सोपा पण शक्तिशाली मार्ग दाखवतो. हेची माझी विनवणी, विनंती, प्रार्थना आहे. संत एकनाथ महाराज या अभंगाच्या शेवटी येतात आणि सगळे एका ठिकाणी गोळा करतात. हेची माझी विनवणी. यात ठामपणा आहे, निश्चिंती आहे आणि खोल कळकळ आहे. ही फक्त शिकवण नाही भाविकांनो, ही हृदयातून निघालेली प्रार्थना आहे. जसं वडील मुलाला चुकीच्या मार्गापासून वाचवण्यासाठी कळकळीनं सांगतात, बाबा हे माझं शेवटचं सांगणं. संत एकनाथ महाराज सांगतायत, मी जे सांगितलं तेच सत्य आहे, ऐका. ही त्यांच्या आयुष्यभराच्या तपस्येचा, अनुभवाचा सार आहे. हे शिकवण नाही तर तुमच्यासाठी एक अनमोल देणगी आहे. जोडून या कर दोन्ही, दोन्ही हात पुन्हा एकदा जोडतात. पहिल्या ओळीचा त्यांनी हात जोडले आणि आता पुन्हा सांगतात, जोडून या कर दोन्ही. ही किती हृदयाला भिडतं हो. ही फक्त औपचारिकता नाही तर खोल आर्तता आहे. जशी आई मुलाला पाय धरून विनवते. या हात जोडण्यात तीन गोष्टी आहेत. पहिली, नम्रता. ते स्वतःला मोठे सम संत समजत नाहीत, तुमच्यासमोर सामान्य माणूस म्हणून उभे आहेत. दुसरी, गांभीर्यता. ही म्हणजे आयुष्याची, मोक्षाची गोष्ट आहे. तिसरी म्हणजे प्रेम. हात जोडणे म्हणजे आशीर्वाद आहे, मिठी आहे. ते म्हणतात, मी तुमच्यासाठी हात जोडतो, विनंती करतो, ऐका. शरण एका जनार्दनी, एका जनार्दनाला शरण जातो. आता सगळ्या शिकवणीचा सारांश शरण एका जनार्दनी. याचा अर्थ काय? दोन गोष्टी. एक, जनार्दन म्हणजे भगवान विष्णू, श्रीकृष्ण. ते तुमच्या दुःखांचा, पापांचा नाश करतात. आणि दुसरा अर्थ, एका जनार्दनी म्हणजे संत एकनाथ महाराज स्वतः. ते त्यांच्या गुरु जनार्दन स्वामींचे शिष्य होते. ते सांगतात, माझ्याकडे या, माझा मार्ग स्वीकारा, माझ्यावर विश्वास ठेवा. गुरु हाच परमेश्वरापर्यंत खरा मार्ग आहे. शरणागती हा सर्वात सोपा पण शक्तिशाली मार्ग आहे. तुम्हाला काही करायची गरज नाही, फक्त तुमचा अहंकार, चिंता, इच्छा यांच्यावर सोपवा आणि म्हणा, हे जनार्दना, मी तुझा आहे. जसं पाणी वस्तूला वर ठेवतं, तशी ईश्वरी कृपा तुम्हाला तारण करेल. तुम्ही वासुदेव म्हणा अनुदिनी. तुम्ही रोज अनुदिनी म्हणजे प्रत्येक दिवशी वासुदेव असं म्हणत राहा.
आणि शेवटचा निष्कर्ष, वासुदेव म्हणा अनुदिनी म्हणजे अनुदिनी म्हणजे दररोज, प्रत्येक क्षणी. हा जप शरणागतीची भाषा आहे. जेव्हा तुम्ही वासुदेव म्हणता तेव्हा तुम्ही काय सांगता? हे वासुदेवा, मी तुझा आहे, तू माझ्यासोबत आहेस, माझं सर्वस्व तुझ्यावर आहे, तू माझा एकमेव आधार आहे. हा जप तुमच्या श्वासात मिसळवा. जसं शेतात नांगर टाकताना चाबकाचा आवाज येतो, चटचट, तसं तुमच्या कामात वासुदेव वासुदेव मिसळवा. भाकरी करताना, गाणं म्हणताना सगळीकडे हा जप चालू ठेवा. संत एकनाथ महाराज आपल्या हरिपाठात सुद्धा एका ठिकाणी म्हणतात, कामामध्ये काम काही म्हणा राम राम, जाईल भवश्रम सुख होईल दुःखाचे. हेच अभंगाचं, भक्तीचं आणि संत एकनाथ महाराजांचं सार आहे. हे दुर्मिळ दुःखमय जीवन बाह्य अवडंबरात घालवू नका. फक्त दररोज नम्रतेने वासुदेव हा नाम जप करा, त्यांना शरण जा. हाच मोक्षाचा सरळ आणि सोपा मार्ग आहे. रामकृष्ण हरी. प्रिय भाविकांनो, स्वागत आहे तुमचं Tuka Jhalase kalas या तुमच्या लाडक्या यूट्यूब चॅनलवर, जिथे sant vani तुमच्या हृदयाला भक्तीचा रंग लावते. हा प्रवास आहे संत एकनाथ महाराज, संत तुकाराम महाराज आणि वारकरी संप्रदायाच्या सकल संतांच्या शिकवणी, अमर शिकवणीचा, ज्या तुमच्या जीवनाला अर्थ देतात, शांती देतात आणि प्रभूच्या जवळ नेतात. हा अभंग कर जोडून विनवितो तुम्हा, तुमच्या मनाला जर भिडला असेल तर संत एकनाथ महाराज हात जोडून सांगतायत, फक्त वासुदेव म्हणा आणि दुःखाच्या सागरातून पार व्हा. हा अभंग नाही भाविकांनो, ही एक देणगी आहे जी तुम्हाला मोक्षाचा सोपा मार्ग दाखवतो आणि हेच आमचं चॅनल तुमच्यापर्यंत पोहोचवतं. संतांचे शब्द, भक्तीचा आनंद आणि प्रभूची जवळीक. हा प्रवास तुमच्याशिवाय अपूर्ण आहे. Tuka Jhalase kalas हे फक्त चॅनल नाही, तर एक भक्तीचा परिवार आहे. तुम्ही त्यात सामील व्हा. भाविकांनो, सबस्क्राईब करा, जेणेकरून प्रत्येक नवीन अभंग, प्रत्येक शिकवण तुमच्यापर्यंत पोहोचेल. लाईक करा, कारण तुमचं प्रेम आम्हाला प्रेरणा देतं. आणि शेअर करा, जेणेकरून ही sant vani प्रत्येक हृदयापर्यंत पोहोचेल, प्रत्येक घर तीर्थक्षेत्र बनेल आणि ते पुण्य पण तुम्हाला प्राप्त होईल. आणि हो, एक खास विनंती, कमेंटमध्ये रामकृष्ण हरी किंवा वासुदेव वासुदेव जरूर लिहा. हे फक्त शब्द नाहीत, तर तुमच्या भक्तीची पुकार आहे, जी थेट प्रभूपर्यंत पोहोचते. तुमच्या प्रत्येक कमेंटने हा भक्तीचा माहोल आणखी पवित्र होतो. चला, सगळे मिळून या भक्तीच्या प्रवासात सामील होऊया. सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये वासुदेव वासुदेव लिहा. राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी, राम कृष्ण.